नमस्कार, मी राजश्री. कशा आहात तुम्ही सर्व? तर चला, ते दीदीनी सकाळी सकाळी ते देवीची पूजा मांडली आहे. मार्गशीर्ष महिन्यातली पूजा ही. हे बघा, इथे दीदीनी मस्त अशी पूजा मांडली देवीची. आज गुरुवार आहे आणि दीदीनी इथे उपवास धरले. इकडे उद्यापन घालायचे आज आणि त्याच्यासाठी इथे सर्व दीदीनी सामान वगैरे काढून ठेवलं आहे. इथं फळं वगैरे ठेवले आणि इकडे आमची स्वयंपाकाची तयारी चालू आहे आज, कारण की आज जे आपण मुली येणार आहे, दीदीनी उद्यापन घालायचे दीदीला, त्याचं सर्व आम्हाला स्वयंपाक करायचं. आज इथे डाळ शिजती आहे आणि आम्हाला आज मुलींना जेवण वगैरे द्यायचं आहे, त्याच्यामुळे चालू आहे इथे आमची स्वयंपाकाची तयारी. बघा, इकडे मस्त असं पुरण बनवून ठेवलं आहे आम्ही. इकडे खिरीची पण तयारी, खोबरं पण चिरून ठेवलं आहे, अजून बारीक करायचे ते. आणि इकडे भात टाकले आम्ही. त्यात लगेच सिया मॅडम पण उठल्या आता. उठली तू? झोप झाली? कोण आलं बघ, बापरे. हम्म, आत्ताच उठली ती. तर भात शिजतोय आता इथे आणि तोपर्यंत मी सियाला खाऊ खाऊ घालते. कोण आहे ग? कशाला पळती सिया? ए सिऊ, उन्हात नको जाऊ, चल जेवायला चल, चल पटकन. इकडे आता खीर बनवतोय आम्ही. इकडे भात वगैरे शिजून ठेवलाय, चालू आहे आता इकडे खीर बनवायचं काम. चला तर हे बघा, मस्त अशी खीर बनवून तयार आहे आता. त्याच्यानंतर प्यायचा होता कृष्णाला आणि त्यांना चहा. चला हे बघा, मस्त अशी खीर बनवून तयार आहे आमची. आणि इकडे चहा ठेवला आहे आता, कारण की कृष्णाला आणि त्यांना चहा प्यायचा होता. तर त्यांना चहा देते. ते इकडे बसले, पळू नका कृष्णा. ते तिकडे बसले, जाऊ द्या, त्यांना काही तोंड नाही दाखवायचं, त्याच्यामुळे ते बसले तिकडे. तर त्यांना चहा ठेवला आहे, ते चहा देते. आणि इकडे डाळीचं पीठ पण आणून ठेवलं आहे भजे काढण्यासाठी. तर चला.
चांगलं ठेवला.
हां, चांगलं ठेवलं. काय झालं सियाला? काय बघायचंय तुला? बुवा बघायचंय का? बुवा हा आपण दाखवतो तुला. हे बघा, छान अशी नैवेद्याला भाजी बनवली आहे मेथीची. आणि सियाला काय पाहिजे? बुवा बुवा नाही, इथं बडीशोप खायची ना तुला? घे बडीशोप तुला. नैवेद्यासाठी भाजी झाली आणि इकडे आता मस्त असं सार पण झालेलं आहे. आणि इकडे आता कुरड्या तळायच्या आहे नैवेद्यासाठी. तर चला सर्व कुरड्या वगैरे तळून घेते. इकडे भाजी पण झालेली, इथे मी कांदा पण चिरून ठेवला आहे भज्यांसाठी. तर चला तिथे कुरड्या तळून घेते. तर चला हे बघा, इथे कुरड्या पण तळून घेतल्या आणि थोडीशी नैवेद्यापुरती इथे भजी पण तळून घेते.
चला, हे बघा इथे सगळे नैवेद्य भरून भरले आणि देवांना दाखवायचे. आता इथे देवींचा पण नैवेद्य आहे. इथे हे देवीला ताटच केलंय पूर्ण, ते पण दीदी दाखवणार आहे आता नैवेद्य. हे बघा इथे देवी आहे, देवीला नैवेद्य दाखवायचं आहे. होत्या कोण आलंय की दीदीन ते आले ना? का ग सिया, दीदीन ते आले ना? कुठे दीदीन त्या? सिया
इकडे चल, ती गाडी घेऊन इकडे इकडे इकडे.
इथे पूर्ण असं बसन टाकून ताटाच्या भोवती रांगोळी काढून घेतली आणि सर्व मुली पण आल्या इथे. चला या या, तुम्ही कावर लेट आले?
कामाला जायचं होतं बाहेर.
हां का? कोण आहे सिया?
काय माझ्या काय याला?
इकडे आता आम्ही ताट करतोय सर्व मुलींना. हे बघा इथे सर्व ताट करतोय. नऊ ताट करा ना.
तिला छोटं ताट कर. बंद कर काय, बंद कर. ऐ नऊ का बरं दाब ना.
आता सर्व ताटं बनवून झाले आणि तिकडे मुली पण बसले. आता त्यांना सर्वांना ताट वगैरे ठेवायचे. छान अशी रांगोळी काढलेली मी. हे बघा सर्व मुली आले.
किती गाडी येऊन बसलं.
खालीच बसू दिलं म्हणजे तिचं तिचं ताट वेगळं आहे, तिला ताट द्या.
बसू दे, बसू दे. अगं तिला नाही ना, इकडे बसू.
अगं मग एकीने इकडं बस, इकडं बस जया तू.
दे तिला दे. ये ये शकते असं.
हां तिला राहू तिथंच.
देतात.
तुझं नाही ते घे तुला.
हा देतो.
सियाचं ताट छोटं सियाला.
पुढे सारखं थोडं जास्त लांब झालं. खाऊन घे बुतू नाही.
सिया तू पण बसली जेवायला? घे जेवण करून चाल. ते छकू मावशी जेवायचा. अरे वा.
सियाल ते दिलं ना. ते उरलं नाही डाळ बसतो का तू? पटकन कर.
खाऊन घे खाऊन, काला नको करू. काला तुला खायचं नाही का मग? का ग सिया तुला खायचं नाही मग खाऊन घे. तेव्हा ती छकू मावशी पाय कशी खाती.
मला दे हा. आण मग.
घे खाऊन, चाल घे खाऊन घे.
आणि इकडे सर्व मुलींना जे सामान द्यायचं ते दीदी काढताय बाजूला. इकडे फळं वगैरे.
ए पाय तिकडे
ए सिया पडशील ना.
लाव का लावू का लावी दे ना.
जाऊ एक काय भुतू आली का पोटभर काय
ए बाय
ए भूतू येतं बरं का.
रांगोळीचा खाल्ला तिनं.
खाल्लं खाते काय मग?
शी भूतू येतं बरं का.
तोंडातलं काय टाकलं?
आता तिनं खाल्लं ना.
नाही खाय.
आणि पाय बघ.
पाय घ्या तुम्ही.
घ्यायचं का? ए तुला यायचं?
जेवण झाले सगळ्यांचे आता इथे.
कपडे दे मम्मी म्हण मला जायचं.
जायचं का सियाला?
हा मग सिया यायचं का?
कर.
सिया रांगोळी नको पुसू. सिया बाप्पा करायचंय चल. अय सिया काय झालं ग?
पायाला वाताला. आणि ते आता झाले का म्हणून पुसू राहिली तू.
पाय इकडे पाय धुवायचे ना आतू पाय धुणार.
सिया बघा कशी रांगोळी पुसती का ग?
शिव बस ना बाळा, तुझे पाय धुवी मी, बस.
बस ना, सियाचे पाय धुवायचे.
सॉक्स काढते का?
नाही तर ध्यान जाऊ.
तू तिकडे जा, मी तुला दुसरं देते, जाय तू.
सियाला नाही लागत ते. सिया
अगं
जाऊ दे ना, जाऊ दे, नंतर द्या तुम्ही.
सिया मला
इकडे ये बाय. इकडे. काय पावडर डबे घ्या सगळ्याच्या आधी.
तुझं नाव काढ ना.
फुल काढ ना, फुल काढ ना.
तुझं नाव
काढ.
हम्म?
तुझा हात.
कसं करू? तुझं नाव काढू का? कसं काढू?
मला ती काय
हम्म.
नाव शिकू राहिलं. मग तिला इंग्लिश मीडियमला टाकायचंय.
लगेच टाकायचं ना, अजून मराठी शिकवा ना.
अय सिया काढलं बरं ना.
नाही नाही आधी
मला मला ए मी किती काळी, मला लावायला दे ना.
मला शिव मला
अरे मी काळी, मला लावायला दे ना.
कळे का?
ए बघ किती काळी झाली, दे मी लवकर.
एवढी गोरी झाली ना आता.
तू किती गोरी आहे, तुला काय गरज त्याची, दे.
शिव, अय शिव मला दे ना, मी दीदी ना तुझी, मी दीदी ना, दे
त्या पुरीला म्हणतो काळी झाली. सिया ए सिया गोरीला काय गरज, काळीला गरज.
दे. हा दिलं दिलं.
काळीला नाही देत, गोरीला देते.
हा, धर, घे.
अयो
बया बया सगळं सामान.
परत परत दहा दहा रुपयाचे नोटा द्यायला राहत्या बाई.
अगं अगं रुमाल नाही आणला सिया तुम्हाला. केनी नसेल ना काही.
नाही याचं तर मोठाच आहे.
डबे उचलू नको.
ए बाप्पा कर चल, आत तू बाप्पा करू राहील चल.
ए, तिकडे होय, तिला काय बाप्पा करायला?
सिया.
मी ती सगळी नेल पेंट लावून देईल त्याला.
तुमची अशी लक्ष्मी आहे का ती साऱ्या घरात गुंडू राहील.
यो भूतू बाबा आला, भूतू बाबा. तिने सगळा मेकअप करून बसली ती.
गेलं ते मम्मी नेलं, मम्मी मम्मी नेलं.
तिला बुतू दाखव, बुतू.
सांडलं सांडलं सांडलं.
आणलं. दाजी, अशी कशी लक्ष्मी हो तुमची? हा?
थोडं पुढचं वर्जन ते.
मी सांगते ना, आई वन बाय ओ जाऊन पडलं शेजारच्या तशी गंमत.
लय मनी यायला लागलं वाकदाजी हिला.
बाय मध्ये जाऊन जाऊन.
I one by one पडलं. बाप्पा करू तुझा.
तुला सांगू चकले, त्या पुरीने सगळे तो गेले, एका दुसऱ्याचा नाही, सगळे तो.
हा बे आम्हाला येत. आ.
चला, मस्त असे जेवण वगैरे झाले, उद्यापन झालं दीदीचं आणि सगळ्या मुली निघाल्या आता त्यांच्या त्यांच्या घरी. Bye bye, good night,
bye.
कोणाचा डबा आहे तो?
तिथंच आहे सगळं, तिथंच आहे सगळं.
bye.
Bye कर ना.
Siya, सियाला घेऊन चालले का तुम्ही?
I see you. Bye. कुठं काय येते का?
घे ना मग, घेऊन ये.
ती नेल पॉलिश.